श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सुखी वैवाहिक जीवनासाठी बेडरूमचे सत्तावीस वास्तू नियम. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये काही ना काही ऊर्जा असते, ज्याचा प्रभाव घरात राहणाऱ्या सदस्यांवरही पडतो. वास्तूमध्ये प्रत्येक गोष्ट ठेवण्यासाठी एक विशिष्ट दिशा आणि नियम सांगितलेले आहेत. वास्तुशास्त्रामध्ये बेडरूमसाठीही काही खास नियम बनवलेले आहेत. नवरा बायको त्यांच्या आयुष्यातील एक तृतीयांश भाग आयुष्य बेडरूममध्ये घालवत असतात व पुढील जीवनाची योजना आखत असतात. वास्तुशास्त्रानुसार बेडरूमची दिशा आणि त्यात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूचा पती पत्नीच्या नात्यावर परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या अशा काही नकळत झालेल्या चुका कौटुंबिक जीवनात कलह वाढवण्याचे काम करतात. बेडरूममध्ये काही गोष्टी ठेवल्याने खूप नकारात्मक परिणाम होतो आणि त्यामुळे पती पत्नीमध्ये अंतर येऊ लागते. या गोष्टी कौटुंबिक जीवनात कलह वाढवण्याचे काम करतात. वास्तुशास्त्रानुसार या गोष्टी बेडरूममध्ये अजिबात ठेवू नयेत. एक, बेडरूममधील बेडवर शक्यतो बाहेरील व्यक्तीला बसू देऊ नये. बाहेरील व्यक्तीचा प्रभाव पती पत्नीच्या नात्यावर पडतो. दोन, बेडरूमचा दरवाजा बाहेरील अंगणात किंवा बागेत उघडू नये. जर असे होत असेल तर पती पत्नीच्या आयुष्यात बाहेरील तिसऱ्या व्यक्तीचा प्रवेश होण्याची शक्यता असते. तीन, बेडचे सरळ प्रतिबिंब आरशात पडेल असा आरसा बेडरूममध्ये नसावा आणि जर असेल तर त्यावर पडदा टाकावा. चार, दोन वेगळ्या बेडवर किंवा दोन वेगळ्या गादीवर पती पत्नीने झोपू नये. यामुळे पती पत्नीमध्ये मतभेद वाढतात व वारंवार वाद व कलह होतात. पाच, बेडरूममध्ये पती पत्नीचा प्रसन्नतेचा फोटो अवश्य असावा. असा फोटो पिवळ्या रंगाच्या फ्रेममध्ये लावावा, हे शुभ असते. सहा, बेडरूमला निळा, काळा किंवा लाल रंग वापरू नये. हे रंग बेडरूमसाठी अशुभ समजले जातात. बेडरूममध्ये गुलाबी कलर वापरावा. गुलाबी कलर हा प्रेमाचे प्रतीक आहे. तुमच्या बेडरूमच्या रंगामध्ये कोमल आणि हलक्या रंगछटा असल्या पाहिजेत. बेडरूमसाठी आदर्श रंग म्हणजे ऑफ व्हाईट किंवा क्रीम कलर, करडा कलर, गुलाबी आणि फेंट निळा म्हणजे आकाशी निळा हा कलर वापरू शकता.
बेडरूममध्ये हलका आणि चैतन्यपूर्ण रंग असल्यास एक जिवंत आणि तणावमुक्त वातावरण तयार होते आणि त्यामुळे मनस्थितीही सुधारू शकते. तुमच्या खोलीत गडद रंगाचा वापर करणे तुम्ही टाळले पाहिजे, कारण त्याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि कंपन येतात असं समजलं जातं. सात. तुमचे शयनकक्ष कधीही घराच्या मध्यभागी ठेवू नका, कारण हे ब्रह्मस्थान आहे, ऊर्जेचा स्रोत आहे. केंद्रामध्ये सतत कंपनशक्ती असते आणि हे विश्रांती प्रदान करणाऱ्या बेडरूमच्या मूलभूत कार्याच्या विरोधात जाते. आठ. बेड नेहमी आयताकृती किंवा चौरस आकाराचा असावा. गोल किंवा अंडाकृती बेड टाळा. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या दुहेरी पलंगावरील गादी दोन सिंगल गाद्यांऐवजी एकच दुहेरी आकाराची असावी. तसेच बेड लाकडापासून बनल्याची खात्री करा. नऊ. वास्तुनियमानुसार बेडरूमची दिशा ईशान्य दिशेला नसावी, कारण त्यामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. कारण ईशान्य दिशेला देवाचे स्थान असते, म्हणून ईशान्य दिशेला बेडरूम नसावी. दहा. वैवाहिक जीवन आनंदी राहण्यासाठी बेडरूमच्या दिशेकडे लक्ष देणे आवश्यक आहे. शयनकक्ष नेहमी उत्तर किंवा पश्चिम उत्तर भागात बनवावे. असे मानले जाते की यामुळे पती पत्नीचे नाते मजबूत होते आणि जीवनात प्रेम देखील टिकून राहते. अकरा. कुटुंबाचा हसतमुख असलेला फोटो दक्षिण भिंतीला हॉलमध्ये लावावा. त्यामुळे कुटुंबातील व्यक्ती एकमेकांशी प्रेमभावाने वागतात, एकमेकांमध्ये सामंजस्य निर्माण होतं. घरामध्ये वाद किंवा कलह होत असतील तर हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. बारा. बेडरूममध्ये फुले किंवा फुलांचा गुच्छ आवर्जून ठेवावा. बेडरूममधील वातावरण प्रसन्न असावे, हवा खेळती असावी, यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तेरा. बेडरूममध्ये बेड अशा प्रकारे ठेवावा की झोपताना आपले पाय पूर्वेला आणि दक्षिणेला येणार नाहीत. चौदा. बेड अशा प्रकारे ठेवावा की आपले डोके दक्षिणेकडे व पूर्वेकडे राहील. पंधरा. बेडचा दरवाजा अगदीच समोर नसावा. सोळा. गेस्ट रूम नेहमी वायव्य म्हणजे उत्तर पश्चिम दिशेला असावी. कोणताही पाहुणा आपल्या घरी जास्त दिवस राहू नये आणि त्याने आपल्या घरावर ताबा मिळवू नये असं जर वाटत असेल तर त्याला नैऋत्य कोपऱ्यातील बेडरूम देऊ नये.
सतरा. पूर्व दिशेला पाय करून झोपल्यास सतत कोणती ना कोणती चिंता सतावते, त्यामुळे नवरा बायकोने पूर्व दिशेला पाय करून झोपू नये. अठरा. मंद संवाद प्रकाशाचा लॅम्प बेडरूममध्ये ठेवावा. असा लॅम्प आपल्याला शक्ती व ऊर्जा प्रदान करतो. एकोणीस. बेड किंवा पलंग भिंतीला टेकलेला असावा. बेडरूममध्ये बेड किंवा पलंग मधोमध नसावा. वीस. बेडवर झोपल्यावर आपले पाय दरवाजाकडे येणार नाहीत याची मात्र काळजी घ्यावी. एकवीस. बेडच्या मागील बाजूस खिडकी नसावी. बेडवर सरळ सूर्यप्रकाश पडणार नाही याची देखील काळजी घ्यावी. बावीस. कपड्याचे कपाट किंवा इतर अवजड वस्तू नैऋत्य कोपऱ्यात म्हणजेच दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवावे. उत्तरेकडे तोंड करून ठेवावे. उत्तर ही लक्ष्मीची दिशा असल्याने कपाट व तिजोरी नेहमी उत्तरेकडे तोंड करून ठेवावे. तेवीस. वैवाहिक सुखी जीवनासाठी ड्रेसिंग टेबल पूर्वेला व उत्तरेला असावा. चोवीस. बेडरूममध्ये जर बाथरूम असेल तर बाथरूमचा दरवाजा सतत बंद असावा. बाथरूममधून नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जास्त प्रमाणात होतो. पंचवीस. बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो अवश्य असावा. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेमसंबंध बनून राहतात, त्यांच्यातील वादविवाद कमी होतात. सव्वीस. बेडरूममध्ये पती पत्नीचा व मुलांचा एकत्रित असलेला हास्यमुद्रेतील फोटो अवश्य लावावा. यामुळे सकारात्मक प्रभाव पती पत्नीवर व मुलांवर पडतो. यामुळे वादविवाद कमी होतात व नातं घट्ट होतं. सत्तावीस. त्रिकोणी आकाराचे फोटो व त्रिकोणी वस्तू बेडरूममध्ये वर्ज्य कराव्यात. पंचवीस. तुमच्याही बेडरूममध्ये या गोष्टी असतील तर घरातून काढून टाका. बेडरूममध्ये या गोष्टी ठेवू नका. तुमच्या बेडरूममध्ये मृत व्यक्तीचे फोटो कधीही भिंतीवर लावू नका. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये या चित्रांचा घरातील वास्तूवर नकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे पती पत्नीमध्ये नेहमी भांडणाचे वातावरण निर्माण होते.
सव्वीस. खूप आक्षेपार्ह फोटो बेडरूममध्ये कधीही लावू नका. वास्तुशास्त्रानुसार आक्रमक प्राण्यांची चित्रे, युद्धाची चित्रे किंवा बेडरूममध्ये उदास चेहऱ्याची चित्रे यांचं मन आणि मेंदूवर खोल प्रभाव पडतो. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते, ज्यामुळे पती पत्नीच्या नात्यात कटुता येऊ लागते. बंद पडलेले घड्याळ व भंगार वजा वस्तू बेडरूममध्ये अजिबात ठेवू नयेत. सत्तावीस. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये काटेरी झाडे कधीही ठेवू नयेत. बेडरूममध्ये निवडुंग किंवा काटेरी फुले ठेवल्याने पती पत्नीमध्ये कलह वाढतो. अशा झाडांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. त्याऐवजी घरामध्ये पारिजातकाचे रोप लावा. वास्तूनुसार खिडकीजवळ पारिजातकाचे रोप लावल्याने प्रेम वाढते. अठ्ठावीस. तुमच्या बेडरूममध्ये समुद्र, धबधबा किंवा पाण्याचा फोटो असेल तर तो लगेच काढून टाका. अशी चित्रे बेडरूममध्ये चांगली मानली जात नाहीत. वास्तुशास्त्रानुसार यामुळे पती पत्नीमधील विश्वास कमी होतो. एकोणतीस. बेडरूममध्ये झाडू कधीही ठेवू नये. बेडरूममध्ये झाडू ठेवल्यामुळे पती पत्नीमध्ये वादविवाद सतत होत राहतात व त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व शेअर करा व Short time quotes subscribe नक्की करा. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.